मराठा क्रांती चॅनलमध्ये स्वागत आहे. समता महिला मंडळ दोनवडे यांचा सलग पाचव्या वर्षी तांत्रिक श्रीराम मंदिर प्रतिकृती देखावा पाहण्यासाठी नागरिकांची अलोट गर्दी. दोनवडे तालुका करवीर या परिसरातील सर्व महिलांनी एकत्र येऊन समता महिला मंडळ स्थापन केले. या समता महिला मंडळाने गौरी गणपती पारंपरिक सण मोठ्या उत्साहात पाच वर्ष पार पाडत आहेत व श्री गणेश प्रतिष्ठापना करून तालुक्यामध्ये गावातील महिला एकत्र येऊन गणेश उत्सव तरुण मंडळांच्या बरोबरीने सांस्कृतिक पद्धतीने उभा करणे हे कौतुकास्पद झाले आहे. याबाबत दोनवडे ग्रामपंचायत डेप्युटी सरपंच संजय कदम यांनी त्यांच्या प्रकट मुलाखतीत माहिती सांगितली. ते काय म्हणतात पाहूया.
माझे नाव संजय सदाशिव कदम, गाव दोनवडे. अं, आमच्या मामी होसाबाई धुंडराम पाटील गेली अनेक वर्षे सामाजिक कार्य करतात. त्यांच्या सामाजिक कार्यातून त्यांनी उभा राहिलेला अं, राहिलेली चळवळ महिलांची समता महिला मंडळ दोनवडे यांच्यामार्फत गणेशोत्सव आणि गौरी गणपतीच्या सणानिमित्त आम्ही सणानिमित्त आम्ही गेली तीन वर्षे अं, प्रथमतः पहिल्या वर्षी पायदिंडीचा सोहळा सादर केला, दुसऱ्या वर्षी महालक्ष्मी किरणोत्सव आणि आता तिसरं वर्ष म्हणजे जागतिक श्री राम मंदिर अयोध्या येथे अं, तयार करण्यात आलेले मंदिराची प्रतिकृती अं, करण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. बऱ्याच अंशी आम्हाला आम्हाला त्यात यश आले. या सर्व महिलांच्या सहभागाने आणि गावकऱ्यांने ही वास्तू आम्ही उभा करू शकलो. अं, त्याबद्दल मी समता महिला मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचे व ग्रामस्थांचे आभार व्यक्त करतो.
ठीक. अ, समता महिला मंडळ यांच्या अ, निर्मितीबद्दल एक दोन मिनटं आपला अ, ह्या चॅनलमार्फत तुम्ही संबोधन करा संबोधन करा.
समता महिला मंडळ असे उभा समता महिला मंडळ असे उभं राहिले. प्रथमतः गौरीच्या सणाला आमच्या गावात अं, गौरी आव्हान होतंय. त्या दिवशी मोठं त्या दिवशी मोठं उत्सव म्हणजे अं, जे नावनाचा कार्यक्रम असतोय हा बऱ्याच महिलांच्या बऱ्याच अंशी म्हणजे शंभर टक्के गावातून वाद्य वगैरे लावून अं, नदीला जाऊन अं, नदीला जाऊन पाणी भरून नदीचं न्हावान आणि घागरी वाजवीत आणल्या जातात. यातून या समता महिला मंडळाची स्थापना झाली.
हा व्हिडिओ आपले पाहुणे तसेच मित्र आणि मोबाईलवरील सर्वांना सेंड करा.